Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सकाळी दहा वाजता ते बारा वाजेपर्यंत कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही बार्शीचे सगळे जी यंत्रणा आहे, तहसीलदार, S D M, B D O, तालुका कृषी अधिकारी, तालुका पशुसंवर्धन अधिकारी, जल व मृद संधारण अधिकारी त्यांची विस्तारित विस्तारपूर्वक आढावा घेतला. पाणी टंचाई, चारा टंचाई, जलयुक्त शिवारच्या कामाबद्दल, मनरेगाच्या कामाबद्दल. आणि त्यामध्ये त्यांना सूचना दिल्या आहे की तुम्ही सूक्ष्म नियोजन करा, कारण आता फरवरीपासून तुमच्याकडे चारा पाणी टंचाईची स्थिती निर्माण होणार. आम्ही तहसीलदार आणि बी डी ओने खूप चांगल्या पद्धतीने त्याचे नियोजन केलं आहे. प्रत्येक महिन्या फरवरीमध्ये कुठल्या कुठल्या गावामध्ये चार पाणी टंचाईची निर्माण होण्याची शक्यता आहे, ते हे जे सहा सात गाव आहे जे ज्यामध्ये फरवरीमध्ये पाणी टंचाई निर्माण होणार, त्यासाठी त्यांनी फीडिंग पॉईंट कुठे आयडेंटिफाय केले आहे, तिथे कुठं कुठल्या प्रकारची तात्पुरती तात्पुरता स्वरूपाची दुरुस्ती आवश्यक आहे काय, उपसाबंदी ते केव्हा करणार, जे सार्वजनिक विहीर आहे त्याचे एक किलोमीटर परिसरमध्ये उपसाबंदी केव्हा करणार, त्याची अंमलबजावणी कसा करणार, जर कोणी मोटरीने उपसा केला तर त्यावर पोलीस बंदोबस्त असला पाहिजे, हे सगळेचे आम्ही नियोजन करून टाकलं. त्यानंतर आम्ही चारा टंचाईची आढावा घेतली. चारा टंचाईमध्ये आता सुदैवाने बार्शीमध्ये यावर्षी असं आम्हाला वाटतं की चारा टंचाई भासणार नाही, कारण ज्वारी आणि ऊस चांगलं हे झाल्यामुळे चारा टंचाईची निर्माण होण्याची शक्यता कमी आहे. तरीसुद्धा बॅकअप प्लॅनिंगमध्ये जर त्यांनी त्यांना वाटलं तर आम्ही डी पी डी सीची जिल्हा नियोजन समितीची निधीमधून आम्ही त्यांना चारा बियाणे मोफतमध्ये देऊ, मकाईचे चारा बियाणे मोफतमध्ये देऊ. आणि त्यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही असे शेतकरी आयडेंटिफाय करा ज्यांच्याकडे सिंचन सुविधा आहे आणि ते चारा मकाई घेण्यासाठी ते तयार आहे. त्याप्रमाणे त्यांना सूक्ष्म नियोजन नियोजन करण्यासाठी आम्ही सूचना दिली आहे. तसेच मनरेगाचे जे काम आहे त्यांना स्ट्रिक्टली सांग सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही मनरेगाचे काम प्रत्येक गावामध्ये शेल्फवर असले पाहिजे आणि मृद व जलसंधारणचे जे काम आहे त्यांना तुम्हाला प्राधान्य द्यायचे. आम्ही त्यांना दोन आदेश दिले आहेत. नंबर वन, बार्शीशी लागून उस्मानाबादशी लागून जे तुमचे गावे आहेत तिकडे तुम्ही तुमच्या शेल्फवर मनरेगाचे एकदम पर्याप्त मात्रामध्ये काम असले पाहिजे. असं नको की आमच्या जिल्ह्यामधून उस्मानाबादमध्ये लोक जात आहेत दुष्काळ परिस्थितीमध्ये मनरेगाचे कामसाठी, असा परिस्थिती निर्माण नाही झाली पाहिजे. आणि तसेच आम्ही एक अजून त्यांना अनालिसिस करायला सांगितलं आहे की दोन हजार अठरा एकोणीसमध्ये जे दुष्काळ आला होता आणि दोन हजार चौदामध्ये जे दुष्काळ आला होता त्यामध्ये कुठल्या कुठल्या गावामधून सर्वात जास्त रोजगार मागणी आली होती त्या गावामध्ये शेल्फवर एकदम तुम्ही काम हंड्रेड पर्सेंट सॅच्युरेट करा. ते गावामधून त्या गावामधून जर मागणी आली तर त्यांच्याकडे शेल्फवर काम असले पाहिजे. तसेच जलयुक्त शिवार टू पॉईंट टूमध्ये त्यांच्याकडे जे जे गाव आहे त्याचे सगळे टेंडर वर्क ऑर्डर तुमचे छब्बीस जानेवारीपर्यंत झाले पाहिजे आणि काम लवकर तुम्हाला सुरू करायचे.
जलयुक्त शिवार वन पॉईंट टूमध्ये जे जे काम करण्यात तुमच्या तालुक्यामध्ये करण्यात आलेले आहे ते सगळेची पाहणी करा आणि जे पाहणी करताना तुमचे टाईम आणि डेटचे फोटो सोबत मला फोटो हवे. मला खात्री झाली पाहिजे की तुमची यंत्रणाचे लोक खरेच तिकडे जाऊन ते बघितले होते आणि जिथे जिथे तुम्हाला दुरुस्तीची आवश्यकता आहे तुम्ही आम्हाला ती यादी सुचवा, आम्ही तुम्हाला डी पी डी सी किंवा राज राज्य शा शासनाकडून निधी मागून तुम्हाला देऊ. जलयुक्त शिवार वन पॉईंट टूमध्ये जे जे काम नादुरुस्त झाले आहे त्याचे दुरुस्तीची पण आमची नियोजन आहे. आणि तसेच पीक विमाची पण आम्ही एक आढावा घेतली. सोयाबीन मोठ्या प्र प्रमाणे बहात्तर हजार हेक्टरच्या जवळपास सोयाबीन झाला होता बार्शी तालुक्यामध्ये आणि जवळपास जेवढा मला आठवण येत आहे नव्वद हजारचे जवळपास शेतकरी होते ज्यांचे जे पीक विमामध्ये पात्र झाले होते. त्यापैकी पंच्याऐंशी टक्के लोकांना सोयाबीनच्या पीक विमा भेटले आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहे. बाकी पंधरा टक्के जे शिल्लक आहे त्यांच्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. पीक विमा कंपनी, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या सोबत नेहमीच आम्ही त्यांचे मागे आम्ही आहोत. लवकर बाकी जे शिल्लक शेतकरी आहेत त्यांचे अकाउंटमध्ये लवकर तुम्ही पैसे रिलीज करा. तसं आज यावेळी आम्ही त्यांचे तहसीलदारच्या ऑफिसमध्ये येऊन हे सगळे गोष्टीचे त्यांना एक वेळी पुन्हा आम्ही सांगितलं की तुम्हाला कशा प्रकारचे काही संशय असेल तर आम्हाला विचारा. दोन तीन आठवड्यानंतर मी स्वतः इथे येणार आणि आज जे त्यांना सूचना दिली आहे त्याचे अनुपालन कसा प्रकार होत आहे त्यासाठी सगळे ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटीलची एक संयुक्त बैठक मी घेणार आणि सगळे सूचनाचे अनुपालन होत आहे किंवा नाही होत आहे त्याचा मी एक आढावा घेऊ. आणि तसेच निवडणूकचे पण जे जे त्यांना काम करायचे त्याचे पण एक आढावा घेतला. आणि मला खरंच आनंद आहे की एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेबांनी त्यांची पूर्ण यंत्रणा सजग आहे, सचेत आहे दुष्काळासाठी आणि निवडणूकसाठी आणि चांगलं काम ते लोक करत आहे. धन्यवाद.